Hi, welcome to my new blog. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही गार्डनला आलो. तर आज आम्ही इकडे जरा घरापासून थोडे एक 5-10 मिनटाच्या अंतरावरती गार्डन, सेन्सॉरी गार्डन म्हणून येतं. आम्ही त्या गार्डनला आलो तिथं जुईनगरला. तर तुम्हाला दाखवते, तर पिऊ शंभू कसे खेळतात ते पण दाखवते. चला आपण. ते बघा, आमचा शंभू कसा खेळतोय. शंभूचं चालू आहे खेळणं मस्त बघा. आता गवतामध्ये छान बसून खेळतोय. हे बघा पिऊ इकडे.
असं काय नसेल.
पिऊ, हाय कर.
जा तिकडे जा.
पिऊला आता खेळायचंय गार्डनमध्ये. तिला तिकड त्या साईडला खेळायचंय. इकडे शंभू, अंबुजा आणि भाभी तिघे जण बसणार तिथे. आता ते शंभूकडे लक्ष देतील. मी जाऊन तोपर्यंत तिला तिकडे खेळून आणते. आपण जाऊयात आता तिला खेळायला. हे बघा, इकडे बिल्डिंग पण किती कन्स्ट्रक्शन, किती मोठं कन्स्ट्रक्शन आहे. हे जे कन्स्ट्रक्शन आहे, ही बिल्डिंग मला ना ही माझ्या घरामधून दिसते, म्हणजे किचनच्या खिडकीमधून दिसते मला. आणि तिथे एक कन्स्ट्रक्शन आहे बघा त्या साईडला, ते पण असं माझ्या दोन्ही हे जरा एवढं दिसत नाही, हे थोडंसं दिसतं फक्त. याच्यावरचं जे कामाचं जे आहे ना ते दिसतंय. ते काय त्याला काय बोलतात, सॉरी मला माहीत नाही आहे, पण ते दिसतं तेवढं मशीन दिसतं ते. बाकी याचं जे आहे ना, ह्या कन्स्ट्रक्शनचं मला म्हणजे पूर्ण ते बिल्डिंग दिसते पूर्ण या कन्स्ट्रक्शनची. आणि इकडे पण एक व्हाईट कलरचा टॉवर येतो, तो पण माझ्या पूर्ण खिडकीतून दिसतो तो टॉवर. असे दोन टॉवर मला दिसतात खिडकीतून नेहमी, मी रोज बघते या टॉवर्सला. हे बघा शंभू कसा रांगतोय. शंभू किती छान खेळायला लागला बघा. आल्या आल्या ना जरासा खूप असा शांत बसला होता तो बराच वेळ. आता जरा छान खेळायला लागलाय. जरा एक 10-15 मिनटं झाले की तो रुळला आता छान गार्डनमध्ये छान खेळतोय आता मस्त. आधी खेळतच नव्हता, आला तर तो खूप शांत बसत होता, आता छान खेळायला पण लागलाय.
चल ये.
अंबुजा, अंबुजा, वो कुछ तो डाल रहा है मुंह में.
डाला.
हाँ, निकाला. वो साइड कर अंबुजा. हाँ, फेंक दे उधर. ए, गिर जाएगा वो. चलेगा भी अंबुजा, चलता है ऐसा तो धीरे से चलाएगी तो. अरे अरे, धीरे. तर बघा आता पिऊ आणि मी तिला खेळायला चालू, तिला घसरगुंडी झोका खेळायचा आहे, सीसॉ वगैरे सगळंच. आता आपण जाऊयात घसरगुंडी खेळायला. इथेच ही समोरची छोटी बिल्डिंग आहे, त्याच्या पलीकडच्या साईडला डीमार्ट आहे. पण मी काय डीमार्टमध्ये जाऊन ग्रोसरी नाही भरत, मी ऑनलाईन मागवते प्रत्येक मंथला. तिथं चढणं चढायचं असतं पिऊ, चढ, पकडून पकडून जायचं.
किस पे वाला क्या है?
हा? हळू पकड बघ नीट, जराशी पडशील.
वाव, छान छान. जा जा परत जा. तसे कसं छान बुक्स बनवलेले बघा. आम्ही या गार्डनमध्ये काही नेहमी येत नाही, कारण जरा घरापासून थोडंसं लांब असल्यामुळे यायला नाही जमत आम्हाला इकडे. कधी कधीच येते. piuche तर घसरगुंडी झाली खेळून, तिला आता सीसॉ खेळायचं आता. <laughs> आह. थांब, मी पकडते मग बस. हा बस. बॅग जा, पाय ठेव त्याच्यावरती. हे जोरात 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 करायचंय. किती जोरात करायचं मी? तुला मजा वाटते बसायला? एवढं जोरात? बाळाला पण मजा येईल ह्याच्यामध्ये बसायला आहे ना. ते बसणारच नाही, ते लगेच पडेल. पिऊला तर झोका खेळायचा, छान झोका खेळायला लागले बघा ते आता. ते गार्डनला आली की ते अशीच करते, कशा आवाज काढती, हाय हाय करते. तू खेळ, तुला स्वतःहून येतो का झोका घ्यायला? तू घे बरं झोका, येतो तुला घ्यायला? घे, दाखव घेऊन. ए तिला जमतच नाही झोका घ्यायला. थांब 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 थांब, आहे ना पुढे सर, थोडीशी पुढे ये, ये पुढे ये. हां बस.
तसं त्याच्या गोष्टी का दोघं तुम्ही?
गार्डन भरपूर मोठं आहे.
त्या बघायला बसली बसायचं. ए, बसवायचं असलं बस.
छान आहे गार्डन, पूर्ण मोठ, पूर्ण गार्डन सगळं असं एवढं गार्डन आहे भरपूर. त्या साईडला पण आहे गार्डन, असं मोठं आहे. संध्याकाळचं तर अजून थोडंसं अंधार पडल्यानंतर पण छान वाटतं. सगळे लाईट्स वगैरे चालू होतात पूर्ण. 6, 6:30, 7च्या पुढे लाईट होतात चालू इथले. ते तेव्हा तर अजून जरा छान दिसतं पूर्ण लाईट्स. इथे पण हे सगळ्याच्या ह्याच्यात दिसत आहेत समोर, याच्यातून पण पूर्ण लाईट येतात चालू होतं त्याच्यातले पण पूर्ण लाईट आणि इकडचे पण लाईट पूर्ण चालू असतात. ते नाईट व्ह्यूला जरा अजून छान दिसतं सगळं. मी बोलते कधी कधी या गार्डनला यायचं, पण आम्हाला काही जमतच नाही सतत यायला. ते लांब पण गार्डन असल्यामुळे काही नाही जमत आम्हाला. असं कधी कधी येते. आज जरा टाईम होता आणि सचिनने पण आम्हाला सोडलं, मग त्यामुळं म्हणलं चला जाऊयात म्हणलं गार्डन. मग आता आलो आज या गार्डनला आम्ही. ती पण घरात राहून पण बोर होते पिऊ पण नेहमी, म्हणून मग असं कधी कधी गार्डनला घेऊन आले की जरा फ्रेश होतात दोघे पण. आता घरात पण राहून राहून ते पण बोर होऊन जातात दोघे पण. शंभू कसा बसला होता, पिऊ तर झालं खेळून आता. आता मम्मा मम्मा करून लागला रडायला आता.
मम्मा
काय झालं?
मम्मा पैर देख रहा कैसा है मम्मा तो. आ
झाले 6:30 वाजलेत. पिऊचं छान खेळून पण झालं. पिऊ छान खेळली पण गार्डनमध्ये, तिला मन भरून चांगली खेळली. खूप दिवस झाले खेळली पण नव्हती ती. आणि शंभू पण छान गार्डनमध्ये रांगला, इकडे तिकडे खेळला तो पण. दोघांचं खेळून झालं. तर शंभू जरा चिडचिड करायला लागला, रडायला लागलाय. आता संध्याकाळ झाली, आता तो पण वैतागला खेळून. पिऊचं पण झाले खेळून. ती पण बोलते आता नाही खेळायचं बोलते, आता खूप खेळलं, बराच वेळ झालं, मग आता बोलते घरी जायचंय. तर आता आम्हाला घरी जायला आम्ही चालत जाणार आहेत वॉकिंग करून, तर आम्हाला अर्धा तास तर लागेलच चालत जायला, कारण दोघांना घेऊन हा हळूहळू जायचं म्हणलं की टाईम जातोच. तर आता आम्ही निघालोत घरी.
कधीपासून खोलतोय काय माहिती.
तर आम्ही मार्केटला आलोत. आता इथे भाजी वगैरे घेऊन जायची पिऊला. आता पिऊ काय घ्यायचं म्हणते बघूयात आपण. आणि तिला आम्हाला भाजी पण घ्यायची आणि पिऊसाठी खाऊ पण घ्यायचं आहे. ती खाऊ घ्यायचा बोलते सारखं, बघूयात आपण आता.
काय
तर आम्ही शंभूसाठी गाजर घेतलेत आणि भाजी वगैरे घेतली, शेवगा हे सगळं घेतलं भाजीला पण. आता भाजी घेऊन झाली, आता आम्ही इथून आता घरी जाणार आहेत.
मिर्ची लेके नहीं दे घर पे. मेरे को तो सुबह से मालूम था कि
तर आता फायनली आम्ही घरी आलो. तर आता 7, 7:15 वाजून गेलेत, भरपूर 7, 7:30 होत आलेत आता. तर आता फायनली आम्ही घरी आलो आणि आता शंभू पण खूप दमला होता बराच वेळ गार्डनमध्ये खेळून, तर तो पण झोपला आहे आता. त्याला जस्ट मी आता तो झोपला आताच. आणि पिऊ पण तिला भूक लागली होती, तिला पण मी खायला दिली, आता ती खात बसली आहे. तर चला आता आपण हा ब्लॉग आज इथेच एंड करूयात आणि आपण भेटूयात आता नवीन एका ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगला भेटूयात आपण आता.